या सदस्य नोंदणी अभियानाचं जिल्ह्याचे संयोजक म्हणून ज्यांना आपण जबाबदारी दिलेली आहे ते सदस्य मान्य धरतीताई देवरे, माजी अध्यक्ष माननीय बाळासाहेब मनोहरजी भदाने, ज्यांचे
करावे.
त्याचे एक कारण आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपले उत्तर महाराष्ट्राचे या ठिकाणी सहसंयोजक म्हणून जळगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर राधेश्याम चौधरी यांना जबाबदारी दिलेली आहे आणि ते जळगावची एका कार्यशाळा संपून धुळ्याच्या कार्यशाळेला ते या ठिकाणी पोहोचणार होते, म्हणून आपण ते मुद्दामहून थोडंसं बैठकीला उशिरा सुरुवात केली. परंतु या ठिकाणी राधेश्याम चौधरी एका पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, ते या ठिकाणी पाच दहा मिनिटाने या ठिकाणी पोहोचतील.
लिंक ओपन करून आपला सदस्यत्वाचा फॉर्म भरतो, त्यावेळेला त्याच्यामध्ये लिंक येते, ती लिंक कॉपी करायची. कॉपी केल्या केल्यानंतर मग ती लिंक आपण सेव्ह करून घ्यायची आणि ती लिंक आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवारांना त्यांना फॉरवर्ड करायची. ती फॉरवर्ड केल्यानंतर त्याच्यावरनं आपण ज्यांनाही सदस्य करून घेणार आहोत त्यांचा डायरेक्ट या ठिकाणी रेफ रेफरल काउंट काउंट असा शब्द येतो. आता माझा नंबर इथं ना थर्टी फोर आलेला आहे. मी आपला परवा जो आपला अटलजींचा सुशासन दिवस होता त्या दिवशी भाऊसाहेबांनी आम्ही होतो, त्या ठिकाणी मी बसल्या बसल्या केलं. तर त्या ठिकाणी आता माझा चौतीसचा आकडा, आता तो चौतीसचा आकडा जर मी पुन्हा स्प्रे केला तर पूर्ण कोणाकोणाला मी सभासद केलं त्यांचं नाव येतं. त्याच्या बाजूला परत ऑल आहे, ऑल जर दाबलं तर सगळे ते सुरुवातीला जर चौतीसच्या आकड्यावर प्रेस केलं तर सुरुवातीचे चार पाचच सभासद त्या ठिकाणी दिसतात, पण ऑलचं जर बटन दाबलं तर सगळे सभासद आपण ज्यांना ज्यांना काउंट केलेलं केलेले ते सर्व नाव पूर्ण, आता त्याचा हे पहा पूर्ण नाव, फोन नंबर, असेंब्ली नेम म्हणजे आपलं धुळे ग्रामीण, धुळे सिटी ते सुद्धा येतं. त्याच्यानंतर membership I D, membership I D number सुद्धा त्याच्यावर असतो आणि डेट ऑफ जॉईनिंग, कोणत्या डेटला ते जॉईन झाले आपल्या पार्टीला ती डेट सुद्धा असते. अत्यंत चांगली माहिती. आणि याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला ही जी सदस्य नोंदणीची यादी आहे आपल्या बूथप्रमाणे जिल्हा परिषद गट गणाप्रमाणे सुद्धा आपल्याला मिळणार आहे बरं का. हा एक विषय महत्वाचा माझा सांगायचा राहून गेला होता. जीप पस सदस्य ग्रामपंचायतच्या निवडणुका लढणाऱ्यांनी विशेष याच्यात लक्ष घालायचंय की आपल्या गटामध्ये जेवढे सदस्य राहतील ती पूर्ण यादी आपण सदस्यांची यादी घेऊन घ्या, मोबाईल नंबर सर राहील.
इलेक्शन लागलं त्यांच्याशी संपर्क करायला एकदम सोपं होईल. म्हणजे खूप यावेळेला आपल्या पक्षाने यामध्ये अत्यंत चांगलं लक्ष घालून हे सगळं नियोजन केलेलं आहे. आता आपण याला किती चांगल्या पद्धतीने हँडलिंग करू शकतो हे पण फार महत्त्वाचं आहे.
त्याशिवाय आपल्याला सक्रिय सभासद होताच येत नाही. म्हणून सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलने पन्नास सभासद आपल्याला कसे करता येतील किंवा आपल्याला एक लिंक तयार करून.
त्यानंतर हे अभियान घोषित झालं. आजपर्यंत बारा कोटीचा आकडा आपण ऑलरेडी क्रॉस केलेला आहे नवीन अभियानामध्ये. त्यामध्ये महाराष्ट्र, झारखंड, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीर ही चार राज्य ज्या ठिकाणी इलेक्शन्स होते, विधानसभेच्या निवडणुका होत्या, या चारही राज्यांचा त्यामध्ये समावेश नाहीये. ही चार राज्य सोडून देखील अधिकृतरित्या बारा कोटी सदस्यांचा टप्पा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि नेतृत्वाच्या मार्गदर्शनामध्ये आपण ऑलरेडी पार केला आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. या विधानसभेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला दोन कोटी सत्तेचाळीस लाख मतं मिळाली आणि महायुतीला तीन कोटी अकरा लाख मतं मिळाली. तर साधारणतः सर्व राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने एक प्रत्येकासाठी टार्गेट निश्चित केलं आहे. प्रत्येक राज्यासाठी टार्गेट निश्चित केलेलं आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्यासाठी टार्गेट निश्चित केलं आहे, प्रत्येक बूथवर देखील टार्गेट निश्चित केलं आहे. त्याबद्दल आपण हे करूच, पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा सदस्य नोंदणीचं जे अभियान आहे यामध्ये या नोंदणीच्या अभियानाला अतिशय क्रांतिकारक बदल ज्यांच्यामुळे घडले, या नोंदणीच्या अभियानामध्ये जी एक वेगळी दिशा भारतीय जनता पार्टीला मिळाली, जे वेगळ्या उंचीवर भारतीय जनता पार्टीचं केडर गेलं, त्याच्या मागे आपले माजी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अमितभाई शाह यांची दूरदृष्टी होती. या अभियानाच्या पार्श्वभूमीबद्दल मी आपल्याला पाच मिनिटांमध्ये सांगेल. हे जे अभियान आहे, हे अभियान वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या, तर दोन हजार चौदा मध्ये मोदींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाने जवळपास बावीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान एकट्या भारतीय जनता पक्षाने लोकसभेमध्ये घेतलं आणि मोदींच्या करिश्म्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वबळावर दोनशे त्र्याहत्तर जागा जिंकून केंद्रामध्ये सत्तेमध्ये आला.
मी आपल्याला सर्वांना विनंती, ऍक्टिव्ह मोडवरच राहायचं आहे जोपर्यंत आपल्याला रेकॉर्ड ब्रेक सदस्य संख्या धुळे तालुक्यात करता पूर्ण होत नाही. आपल्याला नवीन नवनिर्वाचित आमदारांच्या.
करतो, थांबतो आणि किशोर भाऊ आपण मार्गदर्शन करावं.